काल जसं सांगितलेला की वटसावित्रीच्या वडाच्या पूजेचा व्हिडिओ करतो, त्यानुसार आज आम्ही इलू माझे वड हा आणि बरेच बायका वड पूजू केले. तर काल उखाणान सुरुवात केलेली, पण आमचं उखाणं जरा इकडे तिकडे झालं, त्याच्यामुळे रवलो. तर सुरुवात मीच करते. वडाला मारते फेरे सात, वडाला मारते फेरे सात, श्रीकांत रावांची राहू दे जन्मोजन्मी साथ. हे घ्या.
भरजरी साडी, हिरवा खण, आज आहे वटपौर्णिमेचा सण.
चला आता सुरुवात करूया वडाच्या पूजेला. हे बघा, हे साहित्य कालचं तुमका आम्ही दाखवला, तरी पण आज पूजा दाखवतो की कशी करतो.
आज वटसावित्री पूजा कित्याक करतात तुमका सगळ्यांकाच माहिती आहे, तरी मी या सांगतय. सावित्रीन जसं यमराजाकडून आपल्या पतीचे सत्यवानाचे प्राण परत आणले ना, त्याचनुसार प्रत्येक सावित्री, प्रत्येक विवाहित स्त्रीमध्ये एक सावित्री असता, ती यो व्रत करता तिच्या पतीक मस्त सुंदर आरोग्य निरोगी असा गावाने आणि दीर्घायुष्य होऊने. वटाचीच पूजा कित्याक करतात? वडाची पूजा ह्याच्यासाठी करतात कारण वडाक खूप जास्त आयुष्य असता. वडाचो झाड 150 वर्ष जगतात. त्याच वडाच्या झाडासारखो आपलो पती सुद्धा दीर्घायुष्य आणि निरोगी आयुष्य लाभाने ह्याच्यासाठी वटसावित्रीचो व्रत केलो जाता.
ह्या बघा सगळ्या सवाशणी आणि कशा नटलेल्या आहेत त्या बघा आमच्या परब किचनवर. आता प्रत्येक जणी एक एक उखाणा घेणार आहे. एक त्या ताईंना उशीर होत आहे कामावर जायला, त्यांनाच पहिला घ्यायला सांगूया.
ब्रह्मा विष्णू आणि महेश आहे समोर साक्षात. सोमदत्त रावांचं नाव घेते तुमच्या
वटवृक्षात.
वटवृक्षात.
भरजरी साडीला जरतरी खण, अनिल रावांचं नाव घेते आज वटपौर्णिमेचा सण.
अरे वा वा.
वा
माझं नाव जयश्री मोहन कांबळे, मी उखाणा घेते. मुंबईची मुंबादेवी, कलकत्त्याची कालिका, मोहनरावांचं नाव घेते, भीमरावची बालिका.
माझं नाव श्रावणी योगेश दळवी. सत्यवानासाठी सावित्रीने पुरविला यमाचा पिच्छा, योगेश रावांची अखंड सौभाग्यवती राहो हीच माझी इच्छा.
मालवणी कोकणी. अरे वा, खरंच
वा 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 वा.
वा वा
एक नंबर.
अरे बापरे.
मला नॉर्मलच आहे. शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, प्रफुल्लरावांचं नाव घेते, तुम्हा सर्वांचा मान राखो.
हा, मस्त मस्त.
मी साधना कुंडईकर. माझा उखाणा आहे, साळगांची मी लेक लाडकी, झाले कुंडईकरांची सून. साळगांची मी लेक लाडकी, झाले कुंडईकरांची सून. योगेशरावांचं नाव घेते, वटसावित्रीचे व्रत करून.
वा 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 वा.
अरे वा, खरंच चांगला उखाणा घेतलेला आहे.
हम्म.
वटसावित्री का करतात? तुम्ही किती वर्ष केली? लग्न झालं, पण त्याचा उत्साह आणि तो एक सणासारखा आणि असं नटण्या थटण्याचा जो आनंद असतो तो बाकी कुठल्या सणामध्ये
नाही तर मग
हो, ते तर आहे.
नसतो. खरंच बघा प्रत्येक जण किती छान छान नटलेला आहे.
हो, ते तर आहे.
इथे कोणाचा पहिली वटसावित्री नाहीये, आणि मला वाटतं ह्यांची असेल मेहंदी वगैरे छान काढले. दाखवा तुमची मेहंदी, मस्त रंगली पण आहे बघा, मस्त तयार झालेत खरंच. आणि हा एक
मग तसाच उत्साह असला पाहिजे. वट सावित्री म्हणजे नवीन नवऱ्याच्या बरोबर लग्न झाल्यासारखंच. मग ते सण आपला असतो ना लग्नानंतर मेहंदी काढायला वेळ मिळाला तर काढायची व्यवस्थित, आणि रंगली तर काय मग अहो बघा आहे प्रेम.
हा असा हा वटसावित्रीचा सण. आता बाकीच्यांना आपण वाण देऊया, कमीत कमी 5 जणांना.
एक दाखवायचं राहिलं बघा, या ताईंनी असं द्रोण केलाय बघा, म्हणजे कसं तुमचं वाहनातलं काही पडणार नाही, असं दिलं की झालं. ही आयडिया छान आहे, आम्हाला एक नवीन आयडिया मिळाली.
नमस्कार, माझं नाव दीपिका रसाळ आणि मंगळसूत्राच्या दोन वाट्या, माहेर सासरची खूण, दिनेशरावांचं नाव घेते, रसाळांची सून.
अरे वा, खूप चांगला. आज आपला हक्काचा दिवस वटसावित्री. कुणा कुणाला नवऱ्याकडून काय काय गिफ्ट मिळाले खाली कमेंट मध्ये सांगा. मला काय मिळालं हे मी नंतर पुढच्या वर्षी सांगते.
आणि संपूर्ण सवाष्णींकडनं आणि परब परिवाराकडनं तुम्हाला वटसावित्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि वटसावित्रीच्या खूप खूप शुभेच्छा. चला बाय.